अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बँकेच्या खात्यात मदत मिळावी यासाठी शासनाने शेतकरी बांधवांना ई-केवायसी करण्याचे सांगितले आहे. शेतकरी बांधवांची केवायसी करण्यासाठी लगबग सुरू आहे, परंतु केवायसीची यंत्रणा बंद असल्याने शेतकरी रोष व्यक्त करीत आहे. आपल्या हाती काम असलेले शेतातील काम सोडून केवायसी करण्यासाठी शेतकरी शहराकडे फिरत आहेत. गावातील केंद्र गावात सेवा देण्याऐवजी फिरते राहत असल्याने नागरिकांना शहरात जावे लागते. शहरात खेड्यांच्या नावाने केंद्र चालवले जाते. शासनाकडून अतिवृष्टीची यादी जाहीर करण्यात आली असून त्यासाठी शेतकऱ्यांनी आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन अंगठा लावून किंवा मोबाईल OTPच्या माध्यमातून आपली केवायसी करणे आवश्यक आहे. परंतु सदर केवायसी मागील अनेक दिवसापासून बंद आहे. आपले सरकार केंद्राला केवायसी करता येणार असल्याने अनेकांनी लॅपटॉप घेऊन सुरुवातीला खेडोपाडी जाऊन केवायसी करून पैसे उकळले. स्वतःचे केंद्र नसेल तर दुसऱ्याची ID भाड्याने घेऊन गावोगाव फिरले. गावच्या नावाने ID घेऊन कारभार दुसरीकडे सुरू असल्याचे सर्रास बघावयास मिळते. केवायसी यंत्रणा सुरळीत सुरू करून शेतकरी बांधवाची होत असलेली गैरसोय लवकर दूर करण्याची आणि ज्या गावचे केंद्र आहे ते त्याच गावात चालले पाहिजे अशी मागणी शेतकरी करीत आहेत.